महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना मुंबई यांच्यातर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे नुकत्याच राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धा 2024 पार पडल्या. यामध्ये नाशिक रोडच्या राजमाता जिजाऊ तरण तलावातील 85 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. सर्व विद्यार्थ्यांनी स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. यानिमित्त नाशिक रोडच्या तरण तलाव येथे विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी महापालिकेचे उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, व्यवस्थापिका माया जगताप, माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया हे उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धकांना चषक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी प्रशिक्षक हरी सोनकांबळे, शंकर मादगुंडी, विकास भडांगे, राजू वायकर, आशिष भडांगे, रवींद्र ठाकरे, अशोक गवारी आणि पालक उपस्थित होते.
त्याचा एवढा मोठा तरण तलाव, सर्व्हिसला 24 आले, पण मॅनेजर म्हणून तुम्ही 13 वर्षापासून याचा सांभाळ करताय. आणि मुलांना तुम्हाला मी सांगतो की तुम्ही आज समुद्रामध्ये पोहून आलेले आहेत, पण या अगोदर देखील आपल्या या स्विमिंग पूलवर समुद्रामध्ये पोहून येणारे एक पोरगी होती, मला आठवतंय, प्राची, बरोबर ना सर? प्राची दळवी. आणखीन त्यांच्या बरोबर काही असे स्विमर्स होते जे खाडीमध्ये पोहून आलेले आहेत.
की समुद्रामध्ये पोहून प्रावीण्य या विद्यार्थ्यांनी मिळवलं. मी जास्त वेळ घेणार नाही, उशीर झालाय ऑलरेडी. परंतु नाशिक महानगरपालिकेतर्फे सध्या 5 जे स्विमिंग पूल आहे ते चालवले जातात आणि त्यापैकी हा सर्वात मोठा स्विमिंग पूल आहे. त्यातील विद्यार्थी संख्या, प्रशिक्षक संख्या बघितलं आणि पूलची जर आजची कंडिशन बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीने पूल रन केला जातो आणि वेगवेगळ्या स्तरावरचे विद्यार्थी.
त्या स्पोर्ट्सच्या विषयी जाणीव असते, तीच व्यक्ती त्याच्यासाठी हे करते आणि स्पोर्ट्सच्या ह्याच्यातलेच आमचे भैया आहे, त्याच्यामुळे ते नेहमी चांगलाच मुलांसाठी काय देता येईल ते करत असतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे ऑल इंडिया स्थानिक स्वराज्य संस्था इथे मुलांचे जे फायरचे कोर्सेस होतात, त्या फायरच्या टीमला, तुमच्या समोर ही टीम सगळी उभी आहे, त्यांना ते महात्मा नगरला त्यांचं ट्रेनिंग चालतं, परंतु त्यांना पोहण्याचं प्रशिक्षण हे आपल्या तलावावर दिलं जातं.
Manohar Gaikwad, Disha News, Nashik road.